मे महिन्यात या राशींना लागणार लॉटरी. करिअर, आर्थिक स्थिती गाठणार नवी उंची. वाचा सर्व बारा राशींचे मासिक राशी भविष्य. मे महिन्यात मोठ्या ग्रहांचं परिवर्तन होत आहे, त्यामुळे अनेक शुभ राजयोग तयार होत आहेत. अशा स्थितीत काही राशींचं नशीब उजळू शकतं. तुमच्यासाठी मे महिना किती खास असेल जाणून घ्या सर्व राशींचं मासिक राशी भविष्य. मे दोन हजार चोवीस महिना खूप खास असणार आहे. मे महिन्याच्या पहिल्या तारखेलाच मोठ्या ग्रहाचं परिवर्तन झालं आहे. नऊ ग्रहांपैकी महत्त्वाचा ग्रह असलेल्या गुरुने मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश केला आहे. मे महिन्यात अनेक शुभ योग आणि राजयोग तयार होत आहेत. मे महिन्यात घडून येत असलेल्या अनेक शुभ योगांमुळे काही राशीच्या लोकांचं नशीब उजळू शकतं. त्यानुसार तुमच्यासाठी मे महिना किती खास असेल, सर्व बारा राशींचं मासिक राशी भविष्य जाणून घेऊया. एक. मेष. मे महिन्यात मेष राशीच्या लोकांना अधिक काळजी घ्यावी लागेल. या काळात कोणाशीही वाद घालणं टाळा. नोकरीत वाढ मंद राहील आणि तुमची कामं पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. व्यवसायासाठी मात्र ही चांगली वेळ आहे, तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होईल. तुम्ही ऑफिसमध्ये सुट्टी टाकून फिरायला जाऊ शकता. तुमचे तुमच्या वडिलांसोबतचे संबंध थोडे बिघडू शकतात. दोन. वृषभ. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांचा तुम्हाला चांगला परतावा मिळेल, परंतु तुम्ही गर्विष्ठ स्वभाव दूर ठेवला पाहिजे. नोकरीतील जबाबदाऱ्या बदलल्यामुळे तुमच्यापैकी काहींची बदली होऊ शकते. व्यवसायात असलेल्यांनी त्यांच्या व्यावसायिक भागीदारांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले पाहिजे. आरोग्याशी संबंधित खर्च वाढू शकतो. तीन. मिथुन. नोकरीत प्रगती करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुमच्यापैकी काहींची उच्च पदावर बदली होऊ शकते. तुम्हाला बढती मिळेल. तुमच्या स्वभावामुळे सहकारी तुमची वरिष्ठांकडे तक्रार करू शकतात. व्यवसायात गुंतलेल्या लोकांना परदेशी बाजाराचा फायदा होऊ शकतो. काही दिवस आर्थिक संकटाचाही सामना करावा लागेल. तुमच्या जोडीदाराशी तुमचं नातं अधिक घट्ट होईल. जुन्या कौटुंबिक अडचणी पुन्हा निर्माण होऊ शकतात. चार. कर्क. तुमच्या कामात तुम्हाला काही चढ उतार जाणवू शकतात. कार्यालयातील वातावरण तणावपूर्ण असू शकतं. तुम्हाला कठोर परिश्रम करण्याची इच्छा होणार नाही. व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला असेल, तुम्हाला लाभाच्या संधी प्राप्त होतील. दीर्घकालीन पोर्टफोलिओमध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला फायदा होईल. कौटुंबिक वादावर त्वरित तोडगा काढावा. पाच. सिंह. कौटुंबिक वातावरण चांगलं राहील. मालमत्तेशी संबंधित कोणताही खटला सुरू असेल तर त्याचा निर्णय तुमच्या बाजूने लागेल.
गुंतवणुकीची घाई करू नका. शेअर बाजारात शहाणपणाने गुंतवणूक करा. नवीन व्यावसायिक धोरणं विकसित करण्यासाठी तुमची बुद्धिमत्ता वापरा. वाहन चालवणं टाळा, कारण तुम्हाला दुखापत होण्याची शक्यता आहे. विश्वासाचा अभाव आणि विवाह ठरणं कठीण होऊ शकतं. सहा. कन्या. तुमच्या कामात काही अडचणी येतील, ज्यावर तुम्हाला संयमाने मात करता येईल. नोकरीत तुमच्यावर वेगळी जबाबदारी दिली जाईल, जी तुम्ही चांगली पार पाडाल. व्यावसायिकांना चढ उतारांना सामोरं जावं लागेल. तुम्हाला तुमच्या व्यवसाय विस्ताराच्या योजना होल्डवर ठेवाव्या लागतील. कुटुंबातील किरकोळ मतभेद मोठ्या भांडणात बदलू शकतात. सात. तूळ. तुम्ही कठोर परिश्रम आणि प्रयत्न केले तर तुमच्या कामात यश मिळण्याची आशा आहे. या काळात तुमच्या कार्यालयीन कामांना महत्त्व दिलं जाईल आणि अधिकारी तुमच्यावर विश्वास ठेवतील. तुम्ही नवीन नोकरी पाहू शकता. तुमच्यापैकी काहींना तुमचा स्वतःचा व्यवसाय उभारण्याची संधी आहे. मालमत्तेच्या विक्रीबाबत निर्णय घेता येईल. निरोगी जीवनशैलीसाठी व्यायाम सुरू करा. आठ. वृश्चिक. करिअरच्या दृष्टिकोनातून सध्याचा काळ उत्तम आहे. व्यवसायात नवीन संधी मिळतील आणि आर्थिक लाभ होईल. या कालावधीत एखाद्या कंपनीत गुंतवणूक करण्याचा तुमचा निर्णय योग्य असल्याचं सिद्ध होईल. विवाहासाठी नवीन प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. अनावश्यक गोष्टींवर वेळ आणि पैसा वाया घालवणं टाळावं. तुम्हाला जीवनात एकटेपणा जाणवेल. ताप आणि डोकेदुखी त्रासदायक ठरू शकते. नऊ. धनु. या महिन्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या करिअरबद्दलच्या अनिष्ट चिंता दूर होतील. नोकरी बदलताना काळजी घ्यावी. व्यवसायात कोणतेही नवीन निर्णय घेणं टाळा, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकतं. एकमेकांवर तितका विश्वास नसल्याने प्रेमात चढ उतार येतील. कुटुंबात सुरू असलेले वाद कमी होतील. दहा. मकर. कामात चढ उतार जाणवू शकतात. विरोधकांच्या हस्तक्षेपामुळे तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. नवीन व्यवसाय योजना तयार केल्यास यशस्वी व्हाल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेचा फायदा होईल. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या कुटुंबातील सदस्यांचा सल्ला घ्या. अकरा. कुंभ. नोकरीत तुमच्यावर नव्या जबाबदाऱ्या टाकल्या जातील. मे महिन्यात तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार देखील करू शकता. नवीन व्यवसायाच्या संधी उघडतील, तुम्हाला यातून चांगला नफा मिळू शकतो. तुमच्या जोडीदाराशी तुमचे मतभेद होऊ शकतात. आपली चूक कबूल केल्याने समस्या आणखी वाढेल. पूर्वीचे कौटुंबिक वाद सुटतील. आपलं पोट आणि त्वचा निरोगी ठेवा. बारा. मीन. तुम्ही करिअरमध्ये अधिक उत्साही दिसाल. पूर्ण महिनाभर चांगल्या पद्धतीत काम करा.
खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना नवीन नोकरी मिळू शकते. संधीचा फायदा घेण्यासाठी सज्ज व्हा. व्यवसायाशी संबंधित लोक धाडसी निर्णय घेऊ शकतील. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणं ही चांगली कल्पना आहे. फिरताना काळजी घ्या, तुम्हाला किरकोळ दुखापत होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.